यावेळेस ज्येष्ठ गायिका Asha Bhosle यांनी कविता सादर केली आहे, तीही पाहूयात.
किती गेलात हे मला माहिती नाही. सगळेच लोक कवितेचा अर्थ शोधत बसत नाहीत, आवाजावर और गाण्यावर निघून जातात. केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात गेली. सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा, फसवून फसवून रात गेली. केव्हा तरी पहाटे उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, आकाश तारकांचे उचलून रात गेली. अजूनी सुगंध येई दुलईस मोगरीचा, अजूनी सुगंध येई दुलईस मोगरीचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली. अजूनी कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, अजूनी कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, हलकेच कूस माझी बदलून रात गेली. केव्हा तरी पहाटे.